नमस्कार, माझं नाव Mitali Sahasrabudhe. मनातले विचार कवितेच्या रुपात या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कवितेचं नाव आहे चित्र. कधी चित्रकाराच्या ब्रशमधून निघालेल्या कलाकृतीला कॅनव्हासही कमी पडतो, ते म्हणजे चित्र. कधी आयुष्याच्या जडणघडणीत मनात भावभावनांचा गदारोळ होतो, ते म्हणजे चित्र. कधी निळाभोर आकाशात काळ्या मेघांची गर्दी दाटून जे साकार होते ते म्हणजे चित्र. कधी कडकडीत उन्हात गर्दीची छायांची वेगवेगळी प्रतिकृती तयार होते, ते म्हणजे चित्र. कधी कातरवेळी संध्याछायाचे सुंदर रेखाटन घडते, ते म्हणजे चित्र. कधी गायिकेच्या ग कंठातून सुंदर स्वर निघतात, त्यामुळे निर्माण होणाऱ्या कल्पना म्हणजे चित्र. कधी नृत्यांगना नृत्य करताना त्यातील घुंगरांच्या किंवा ढोलकीच्या तालावर एक सुंदर आभासमय जगात आपल्याला घेऊन जाते, ते म्हणजे चित्र. कधी लेखकाच्या ले लेखणीतून कागदावर उमटलेले कल्पनाचित्र म्हणजे चित्र. कधी आयुष्याच्या उतरंडीला भूतकाळातील आठवणीत रममाण होणारे क्षण म्हणजे चित्र. कधी आयुष्याच्या उतरंडीला भूतकाळातील आठवणीत रममाण होणारे क्षण म्हणजे चित्र. धन्यवाद. कविता कशी वाटली हे कमेंट्स करून जरूर कळवा. तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या नातेवाईक, मित्रमैत्रिणी त्यांना शेअर करा आणि त्यांनाही शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला जरूर सांगा. धन्यवाद.